डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल गरळ ओकणाऱ्या जातीवादी अमित शहांनी पदाचा राजीनामा द्यावा. परभणी प्रकरणातील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा म्हणून नळदुर्ग येथे निदर्शने आंदोलन करण्यात आले. नळदुर्ग शहर कडकडीत बंद, व्यापारी मंडळांनी केले सहकार्य. भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या मुखातून केलेल्या आक्षेपार्ह विधान हे अमित शहा यांना शोभत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जातीवादी अमित शहा गरळ ओकले आहे. अशा मंत्र्यांनी खुर्चीवर न बसता त्यांनी राजीनामा द्यावा. यांच्या निषेधार्थ आणि परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या संबंधित पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध नळदुर्ग तालुका तुळजापूर येथे नळदुर्ग आणि परिसरातील भीमसैनिकांच्या वतीने कडकडीत नळदुर्ग बंद करून निदर्शने मोर्चा काढून जाहीर निषेध करून विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आंबेडकर आंबेडकर असे म्हणण्याची फॅशन झाली आहे असे म्हणून त्यांचा अपमान करण्यात आला. अमित शहा यांच्या या आक्षेपार्ह विधानाचा जाहीर निषेध व परभणी येथील शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलीस प्रशासनाच्या विरोधात नळदुर्ग येथे भीमसैनिकांच्या वतीने कडकडीत नळदुर्ग बंद निदर्शने मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी व्यापारी मंडळाच्या पदाधिकारी यांनी खूप मोठे सहकार्य केले. भीमनगर नळदुर्ग येथील बौद्ध विहारपासून मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून मोर्चास सुरुवात करण्यात आली. भीमनगर बौद्ध विहार ते कुरेशी गल्ली, किल्ला गेट, चावडी चौक मार्गे भव्य निदर्शने करीत अमित शहा यांच्या निषेधार्थ प्रचंड घोषणाबाजी करीत हा मोर्चा येथील बसस्थानकासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौकात येऊन थांबला. या ठिकाणी या मोर्चाचे जाहीर निषेध सभेत रूपांतर झाले. या प्रसंगी अमित शहा यांनी देशाची माफी मागून गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे 50 लाख रुपये देऊन पुनर्वसन करावे, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना कायमस्वरूपी निलंबित करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आदीसह विविध मागण्यांचे निवेदन करून नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांना देण्यात आले. यावेळी सुनील बनसोडे, बाबासाहेब बनसोडे, दुर्वास बनसोडे, अजयकुमार बागडे, योगेश सुरवसे, तानाजी कदम, एस. के. गायकवाड, कैलास गवळी गुरुजी, अरुण लोखंडे, सचिन बनसोडे, सिद्धांत बनसोडे, ऋषिकेश कांबळे, अश्वजित कांबळे, मारुती बनसोडे, श्यामकांत नागिले, दत्ता बनसोडे, महादेव कांबळे, राजेंद्र शिंदे, किशोर बनसोडे, सुरेश लोंढे, विश्वास रणे, रवी वाघमारे, अनिल वाघमारे व महिला कार्यकर्त्या कल्पनाताई गायकवाड, उषा शिंदे, पिंकी भोसले, स्नेहा झेंडारे सह नळदुर्ग व परिसरातील शेकडो भीमसैनिक उपस्थित होते.